अगं तू जेवण करत जा, किती बारीक झालीस, अजून घे ना.
बस झालं एवढंच. अहो हे पण मला थोडंसं एवढंच खाते मी, बरंच नाही मला किती दिवस झाले काय तर. पहिले पाच सहा टाइम जेवण करत होते, आता चारच टाइम जेवण करते. नुसतं वैताग आहे तुमचा.
पण तेच मला टेन्शन आलं ना, तू एवढं कमी का खाते?
बस झालं एवढंच, आता थोडंसं घेईल फक्त याच्यात.
अजून घेतलं असतं तर बरं वाटलं असतं मनाला.
बरं नाही ना, ताप आली.
पण तापीला काय खायला पोट पोट दुखलं तर खायचं नाही ना. तापीला काय होतंय?
त्याच्यात म्हणलं मुळं आणा, ते नाही आणलं. हे टमाटर नुसतं होत का, बीट गिट आणा, रक्त वाढते अंगात तर.
बर्फ खा ना, ताप कमी होईल.
लेग पीस आणा म्हणलं मोठा वाला, तर ते पण नाही दिसू राहिलं याच्यात कुठं येईन काय तर.
कोंबडीने लेग
पहिलेच तर बिमार पडली आणि त्याच्यात पण खायला पण बरोबर नाही.
कोंबडीने लेग पीस देणं बंद केलं.